बातमी आहे कोल्हापूरमधून. सकल हिंदू समाजातर्फे कोल्हापूर बंदची हाक देण्यात आलेली आहे. हिंदू विरोधी वक्तव्याच्या निषेधार्थ बंदची हाक देण्यात आली आहे. सकल हिंदू समाजाकडून कोल्हापूर बंदची हाक देण्यात येते. हिंदू विरोधी वक्तव्याच्या निषेधार्थ बंद पुकारण्यात आलाय. छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये या ठिकाणी हिंदू समाज हा जमणार आहे. आपले प्रतिनिधी अमर पाटील आपल्यासोबत जोडलेले आहेत. अमर, या ठिकाणी आपण पाहतोय कोल्हापूर बंदची हाक देण्यात आली आहे, कशा प्रकारे प्रतिसाद मिळतोय?
नीलम, सकाळी छत्रपती शिवाजी चौकामध्ये हिंदू बांधव जमा झाले. यावेळी आपण पाहू शकाल की आता हिंदू बांधवांना पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे आणि त्यांची रवानगी दुसरीकडे करण्यात येत आहे. त्यामुळे कोल्हापुरामध्ये आता वातावरण थोडंफार चिघळण्याची शक्यता आहे. गेल्या काही दिवसापासून कोल्हापुरामध्ये चाललेल्या या वक्तव्याच्या निषेधार्थ म्हणजे परवा मुस्लिम समाजाने मोर्चा काढला होता, त्याच्यामध्ये एक वक्तव्य चुकीचं केलं होतं, त्याबद्दल त्या विरोधात आज छत्रपती शिवाजी चौकामध्ये सर्व हिंदू बांधव हे एकत्र येत महाआरती करणार होते, परंतु त्यांना एकत्र जमण्यासही मज्जाव केलेला आहे आणि त्याचबरोबर त्यांना आता ताब्यात घेतलेलं आहे. जसे हिंदू बांधव इथे येतील तसे त्यांना ताब्यात घेऊन त्या पोलीस स्टेशनला नेण्यात येत आहे आणि कोल्हापुरातील छत्रपती शिवाजी चौकामध्ये पोलीस बंदोबस्त मोठ्या प्रमाणात तैनात केलेला आहे. नीलम,
अमर, या ठिकाणी आपण पाहतोय की पोलिसांचा मोठ्या प्रमाणात बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे. दुकानदारांकडून काय प्रतिसाद मिळतोय या बंदसाठी?
कोल्हापुरामध्ये सर्व व्यवहार आता या स्थितीला बंद आहेत, परंतु रिक्षा आणि बस चालू आहे. रिक्षा आणि बस बंद करण्याचं आवाहन आता या हिंदू समाजाच्या कार्यकर्त्यांकडून केलं जात आहे. सकाळी जसे जसे हिंदू समाज इथे आक्रमक होईल आणि जमेल तस तसा प्रत्येकाला ताब्यात घेऊन पोलीस नेत आहेत. यामुळे पोलिसांनी आता महिलांनी ताब्यात घेण्याची प्रक्रिया चालवली आहे आणि ज्या ज्या बाजूला उभारले आहेत हिंदू समाजाचे कार्यकर्ते, महिला असतील यांना ताब्यात घेण्याची प्रक्रिया चालू केली आहे. नीलम.
धन्यवाद अमर, आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.